And action.
नमस्कार, मी दुर्गेश भट्टड, दैनिक राष्ट्र संचारच्या डिजिटल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये Rashtra Sanchar एक आगळावेगळा उपक्रम करत आहे. पहिल्यांदा उमेदवाराशी चर्चा न करता पहिल्यांदा समाजाच्या विविध घटकांशी चर्चा करून त्यांचे प्रश्न जाणून खरंच ते प्रश्नाची जाण आपल्या उमेदवाराला आहे का, असेल तर तो कशा पद्धतीनं मांडणार आहे, तर पहिल्यांदा लोकांशी चर्चा आणि त्यावर उमेदवाराचं उत्तर हा आगळावेगळा उपक्रम दैनिक Rashtra Sanchar पुण्यातल्या सर्व प्रभागामध्ये राबवत आहे. आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 16 हडपसर गाव सातववाडी या प्रभागात आणि या प्रभागात माझ्यासोबत आहेत श्री Vijay More, शिवसेना Uddhav Thackeray गट पॅनल प्रमुख समन्वयक. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. विजय सर, आपले राष्ट्रसंचारमध्ये हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वात पहिला विजय सर, हडपसर हा वेगानं वाढणारा उपनगर, जिथे सगळ्या प्रकारचा मिश्रित जनता आहे, जसं इथे IT professionals आहेत, स्थलांतरित आहेत, लोकल लोक आहेत, एवढा हा मिक्स लोकांचा हा प्रभाग मतदारसंघ.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि हडपसरबद्दल असं म्हणतात की इथं विकास आहे पण व्यवस्था नाही, रस्ते आहेत पण त्याचे नियोजन नाही आहे. आणि याबद्दल आपलं मत काय आहे? आणि दुसरा माझा प्रश्न आहे की या मतदारसंघात सर्वात मोठा अभियांत्रिकचा आविष्कार असं म्हणा, असा उड्डाणपूल आपल्या मगरपट्टा चौकात आहे की पहिल्यांदाच कुठेतरी आशिया खंडात किंवा परत संबंध जगात म्हणा की पहिल्यांदाच उड्डाणपुलावर ट्रॅफिक नियोजनासाठी पोलीस लागतात, अशा प्रकारचा अभियांत्रिक नमुना आहे.
हां.
आणि हे का होतं, कसं होतं, या इथल्या सर्व लोकांचा जेव्हा आम्ही चर्चा केली तेव्हा त्यांचा हा प्रश्न की हे होतंच कसं काय, तर याबद्दल मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की यात कुणाच्या चुका आहेत आणि हे होतं तर कसं होतं.
बरोबर. तर खरं तर या ठिकाणी हडपसरला अनेक प्रश्न आवासून उभे आहेत. मग कचऱ्याचा प्रश्न असेल, ट्रॅफिकचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, ज्या कॉर्पोरेशनच्या मूलभूत सुविधा देणं ही कॉर्पोरेशनची जबाबदारी आहे, परंतु त्या जबाबदारीकडं कॉर्पोरेशननं पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं दिसून येत आहे. या ठिकाणी तुम्ही जसं आता प्रश्न मांडलात की उड्डाणपुलाचा प्रश्न आहे, खरं तर तो खरंच आविष्कार आहे आणि त्या ठिकाणी काही यापूर्वीचे जे काही गुंठेचे मालक होते, जमिनीचे मालक होते, त्यांनी त्या आणि तेच राज्यकर्ते असल्यामुळं दुर्दैवानं अतिशय वाईट अवस्थेमध्ये त्याला खरं तर तो याच्यापासून भैरवनाला ते लोणी असा तो असलेला पूल, परंतु दुर्दैवानं तो हडपसर गावामध्ये सुद्धा मगरपट्ट्यातून खरं तर उचलायला पाहिजे होता, त्याच्या मागून उचलायला पाहिजे होता, तो हळूहळू सरकवत सरकवत, कारण त्या ठिकाणी काही माजी आमदारांच्या, काही महापौरांच्या जमिनी होत्या आणि तो सरकवत सरकवत असा छोटासा केला गेला. त्याच्यानंतर त्याला आणखी त्याच्यावरती पहिलंच कमी होतं अभियांत्रिकी, त्याच्यामध्ये वाय प्रकारचं जंक्शन त्याला जोडलं गेलं की ज्याच्यावरती कायम ट्रॅफिक जाम होतं, रस्त्यावरती तिथे वरती जो चौक असायला हवा तसा नाही आहे आणि म्हणून त्या ठिकाणी ट्रॅफिक पोलिसांची त्या ठिकाणी नेमणूक करण्याची गरज पडते. या ठिकाणी खाली पुलाच्या खाली जर म्हटलं तर प्रचंड प्रमाणात अतिक्रमणं आहेत. या ठिकाणी हॉकर झोन नाही आहे. या ठिकाणी 60 वर्षापूर्वीची जी भाजी मंडई आहे तेवढीच आजही भाजी मंडई आहे आणि मग त्याच्यामुळे त्याच ठिकाणी विभागवार भाजी मंडया होणं गरजेचं होतं, परंतु ते दुर्दैवानं झालेलं नाही. अख्ख्या हडपसरमध्ये कुठेही फुटपाथ नाही, एकही फुटपाथ नसल्यामुळं या ठिकाणी या महिन्यातलं अधिकृत पोलीस स्टेशनला नोंद झालेल्या 14पेक्षा जास्त दुखापती झालेल्या अपघाताच्या घटना पोलीस स्टेशनपर्यंत गेलेल्या आहेत. दररोज खरचटणे, धडपडणे या तर दैनंदिन गोष्टी आहेत. पादचारी अक्षरशः जीव मुठीत घेऊन रस्ते ओलांडतायत. खूप भयान परिस्थिती आहे हडपसरची. आतापर्यंतचे जे काही लोकप्रतिनिधी होऊन गेले आणि त्यांनी ती केलेली आहे. आज आमच्यासारख्यांचं तुम्ही व्हिजन विचारलं सर, तर व्हिजन माझ्यासारख्याचं काय आहे की या ठिकाणी स्वच्छ शौचालय हवी आहेत, ट्रॅफिकचं नियोजन हवं आहे, त्याचबरोबर सगळे DP road होणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी एकच बॉटलनेक झालेली आहे. सगळा ताण हा सोलापूर रोडवर येतो आहे आणि या ठिकाणी DP road खरं तर आहेत, उत्तर दक्षिण आहेत, पूर्व पश्चिम या ठिकाणी पुण्याला जोडणारे, पुणे शहराकडे जाणारे रस्ते आहेत, परंतु दुर्दैवानं अजूनही त्यांची डेव्हलपमेंट झालेली नाही. DP प्लॅनमधले DP प्लॅनवरतीच राहिलेले आहेत. तर हे रस्ते पुढच्या भविष्यकाळामध्ये झाले पाहिजेत. महिलांसाठी एकही सुलभ शौचालय किंवा शौचालयाची सोय अख्ख्या हडपसर पंचक्रोशीमध्ये नाही. तर ट्रॅफिकचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे, त्याच्यासाठी फुटपाथ असले पाहिजेत, झेब्रा क्रॉसिंग असले पाहिजेत. एकही बसचं बे नाही की बे म्हणजे ज्या ठिकाणी बस येईल, पॅसेंजरला उतरेल किंवा पॅसेंजरला घेऊन चढेल, आणि त्यामुळं आज बस थांबा निश्चित एकही नसल्यामुळं तर आणि त्याला बे तर विषयच नाही, बस थांब्याचे साधे बोर्ड नाहीत आणि मग प्रचंड प्रमाणात या ठिकाणाहून बस डेपो आहे गाडीतळाचा, उरुळीकांच्या आपल्या शेवळवाडीचा बस डेपो आहे, दुसरा भेकराईनगरचा बस डेपो आहे आणि इथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेची अडचण आहे. तर या सगळ्या गोष्टींवरती उपाययोजना करण्याची प्रचंड गरज आहे आणि आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्येच लिहिलेलं आहे की आम्ही वाहतूक व्यवस्थेची सुरळीत वाहतूक व्यवस्था कशी होईल यावरती आम्ही प्रचंड प्रमाणात काम करणार आहोत. या सगळ्या पॅनलचे जे उमेदवार आहेत हे अतिशय चांगल्या प्रकारचे उमेदवार आहेत, जे तळागाळातल्या लोकांसाठी रात्रंदिवस झटतायत. गेले अनेक वर्ष, 2-2, 3-3 दशकं या सगळीच लोकं सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वसामान्य जनतेबरोबर असलेले सर्व उमेदवार आहेत. त्यामध्ये अ गटामधून पल्लवीताई सुरसे आहेत, ज्या अत्यंत चांगल्या प्रकारचं काम, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाण्याचं काम आणि प्रत्येकाचे मग रेशनिंग कार्डपासून लाईट बिलापर्यंत असतील, कुठल्याही प्रकारचे प्रश्न असतील, सामाजिक लेवलचे शेजाऱ्या शेजाऱ्यांच्या भांडणापासून प्रत्येक विषयामध्ये ते काम करतात. दुसरे आहेत ब गटामध्ये नलिनी Vijay More यासुद्धा, आणि मी त्यांच्याबरोबर सातत्याने माझ्याबरोबर त्या गेले 25 वर्ष समाजाच्या विविध घटकांमध्ये काम करतात. त्यामध्ये आम्ही एक हॉस्पिटल चालवतो जे चॅरिटेबल आहे, ॲम्ब्युलन्सेस चालवतो, एक शैक्षणिक संस्था चालवतो, अनेक लोकांना पोलीस भरती, रोजगार निर्मितीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात काम आम्ही केलेलं आहे. तिसरे क गटातले तरुणांना, आजच्या तरुणांना दिशा नाही आहे. नितीन गावडे म्हणून आमचे तिसरे उमेदवार आहेत क गटातले, तर तेही अतिशय उत्तम काम करतात. त्यांचं तरुणांचं संघटन, निर्व्यसनी तरुणांचं संघटन आणि एक पक्षाची खऱ्या अर्थाने समाजामध्ये तळागाळात जाऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणून नितीन गावडेंची ओळख आहे. या पंचक्रोशीमध्ये सर्वात जास्त तरुण मंडळी आज त्यांच्याकडे आकर्षित झालेली आहेत आणि त्यांना योग्य दिशा देणं, निर्व्यसनी ठेवणं यामध्ये ते अतिशय चांगलं काम करतात. चौथे आमचे विजय देशमुख नावाचे उमेदवार आहेत, जे ड गटामधून निवडणूक लढत आहेत, तर त्यांचंसुद्धा तळागाळामध्ये प्रचंड काम आहे. प्रत्येक झोपडपट्टीमध्ये, स्लममध्ये आमचा उमेदवार जरी सर्वसामान्य परिस्थितीतला असला तर आम्ही सर्वच उमेदवार हे पहिल्याच पिढीत राजकारणात आलेलो आहोत. आणि या ठिकाणची दुर्दशा हडपसरची का झाली, तर अनेकांनी यापूर्वी जे काही लोक इथं निवडून गेली, या ठिकाणी 5 महापौर, 2 उपमहापौर, अनेक वेळा पूर्ण कॉर्पोरेशनच्या चाव्या स्थायी समितीच्या माध्यमातून हडपसरच्या लोकांना मिळाल्या, परंतु दुर्दैवानं त्यांनी आजपर्यंत कुठलाही विकास खऱ्या अर्थाने जो करायला हवा, आजही तेच ड्रेनेज, तेच पाण्याचे प्रश्न, तेच विजेचे प्रश्न, तेच असे सगळे प्रश्न आजही अधिकृत टँकर पॉईंटवरून 40-45 टँकर कॉर्पोरेशनचे मोफत विविध सोसायट्यांना पुरवले जातात, वसाहतींना पुरवले जातात. उघड्यावरती शौचालय आजही लोक शौचालय बसतात, कारण सार्वजनिक सुविधा ज्या कॉर्पोरेशनने मूलभूत देणं गरजेचं आहे ते दिल्या गेलेलं नाही आहेत. त्यामुळे अत्यंत दुर्दैवी अवस्था या पंचक्रोशीची आहे. आणि आत्ता जे आमचं पॅनल झालेलं आहे हे जनतेचं पॅनल आहे. या जनतेच्या पॅनलमुळं आज सगळी जनता आमच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. जनतेने निर्णय घेतलेला आहे की यावेळी परिवर्तन करायचं, केवळ मिरवण्यासाठी ज्यांना निवडणुका लढायच्या त्यांना घरी बसवायचं आणि यामध्ये सगळे जे जनतेसाठी अहोरात्र काम करणारे आम्ही एक अतिशय चांगलं संघटन केलेलं आहे आणि ते संघटनेला शिवसेनेने पाठबळ दिलेलं आहे. बाळासाहेब ठाकरेंचा आदर्श घेऊन आम्ही अतिशय उत्तम प्रकारचं काम करू एवढीच आम्ही या निमित्ताने ग्वाही देतो.
सर धन्यवाद. आपण पूर्ण प्रकारे आपलं विजन मांडलं, समस्या मांडला, काय करणार हे मांडलं, त्याबद्दल धन्यवाद.
बरोबर
सर, काही प्रश्न आहेत जे लोकांचे प्रश्न आहेत, जे प्रत्येक सामान्य माणसाला पडतात.
बरोबर बरोबर
महापालिका आयुक्त येतो तो एक IAS दर्जाचा अधिकारी असतो, IAS, MPSC, UPSCचे आपल्याकडे असतात.
बरोबर. कॅन्डिडेट असतात ते.
एवढे हुशार अधिकारी असताना, राजकारणात असताना अशा उड्डाणपुलासारख्या चुका किंवा या गोष्टी होतातच कशा, हा सगळ्यात पहिला लोकांचा प्रश्न. की जरी एखाद्यानं म्हणलं, जसं तुम्ही म्हणला आता अजून एक त्याला माझा जोडून प्रश्न आहे, तुम्ही म्हणला की हा काही लोकांच्या, काही नेत्यांचा, महापौरांच्या जमीन जात होत्या, हे जात होत्या, जर समजा हे आज पण असेल, ते प्रस्थापित लोक आज पण असतील, तर तुम्ही निवडून आलो या जमिनी कशा घेणार आहे, ते अतिक्रमण कसं हटवणार आहे, हे तुम्ही कसं, हा विरोध जो दबाव असणार आहे तुमच्यावर पण, हा याला ठीक करायचा, तो तुम्ही कसा करणार?
बरोबर. आम्ही खरं तर आंदोलनातली माणसं आहोत आणि ज्यावेळी समाज हिताचा प्रश्न असतो त्या ठिकाणी निश्चित प्रशासनाला खरं तर चांगलं काम करायचं असतं. प्रशासन कुठलंही नियोजन करताना ज्यावेळी तुम्ही सांगता तसे जे उच्च शिक्षित अधिकारी असतात, परंतु हे अर्धशिक्षित या ठिकाणचं दुर्दैव असं आहे, 8वी 10वी 12वी झालेले ज्यावेळी राजकारणामध्ये यशस्वी होतात, कधी दारिद्र्य दाखवून तर कधी फक्त पैशाचा माज दाखवून आणि काही मग स्थानिक आणि बाहेरचे असं काही वेळेस दाखवून ही माणसं यापूर्वी निवडून आली आणि त्यामुळे ह्या हडपसरची दुर्दशा झालेली आहे.
प्रशासनाचा जास्त दोष नाही असं म्हणून.
प्रशासनाला हे काम करू देत नाहीत, दबाव टाकतात.
अच्छा, आणि दबाव टाकून केला जातो.
आणि आमच्यासारखे कार्यकर्ते बिनधास्त कार्यकर्ते आहेत. आम्हाला समाजहित हे प्राधान्य आहे आमचं. आम्ही निश्चित समाजासाठी काम करणार आहोत, रात्रंदिवस काम करणार आहे.
त्यामुळे तुमचा पॅनल निवडून आल्यावर तुम्ही अशा कुठल्याही इथल्या प्रस्थापित लोकांचा दबाव स्वीकारणार नाही, तो जुगारून लावून काम करणार.
स्वीकारण्याचं कारणही नाही आहे. यापूर्वी आम्ही प्रस्थापितांशी जनतेसाठी लढा दिलेला आहे, प्रशासनाबरोबरही केलेला आहे आणि असे जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याही बरोबर आमची हुज्जत झालेली आहे, परंतु ती समाजाच्या हितासाठी झालेली आहे.
कारण लोकांना हाच प्रश्न पडतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी जग किती जवळ, टेक्नॉलॉजीने जवळ आलेलं आहे, जग 2026 मध्ये कुठं चाललंय आणि अजून पण आपल्याकडं मुद्दा काय, पाणी, ड्रेनेज, रस्ते.
बरोबर. रस्ते, ड्रेनेज, बरोबर
म्हणजे खरोखरच असं वाटतं की आपण आधुनिक भारतात राहतोय का आपण अजून किती मागं चाललेलो आहोत.
बरोबर
हे गोष्ट निवडणुकीचे मुद्देच नाही. पण आज मला तुमच्याशी चर्चा करताना आपल्याला चर्चा कशा पाहिजे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं सेंटर उभं राहील का हे का, तर ह्या गोष्टी सोडून लोकांना आज लोक काय म्हणतात की काय बोलणार.
बरोबर. आजही खरंच दुर्दैवानं खूप वाईट अवस्था आहे. तुम्ही म्हणताय तसे विकासाच्या दृष्टीने मुद्दे पुढे येणं गरजेचं आहे. मुलांसाठी चांगले आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे इथल्या शाळामधूनच मूलभूत शिक्षण दिलं गेलं पाहिजे, परंतु या ठिकाणच्या शाळांची अवस्था सुद्धा अत्यंत वाईट आहे की या ठिकाणी जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर नीट नसल्यामुळे काही मुलांना त्या ठिकाणी स्वच्छता नाही आहे. शाळांच्या बिल्डिंग्स भल्या मोठ्या मोठ्या आहेत, परंतु त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यावा वाटत नाही आहे. आणि हे मूलभूत जोपर्यंत शिक्षणासारखी गोष्ट लोकांना पूर्णपणे मोफत मिळणार नाही, त्या ठिकाणी दर्जेदार शिक्षण मिळणार नाही, तोपर्यंत तुम्ही म्हणता तसं समाजाचा विकास होणे हे अवघड आहे. आणि आजपर्यंत दुर्दैवानं या ठिकाणी खाजगी शाळांना प्रोत्साहन दिलं गेलं. आमच्यासारखे पूर्ण ग्रॅज्युएशन 2-2 हजार रुपयात झालं नसेल, एवढा सुद्धा खर्च आमच्या ग्रॅज्युएशनपर्यंत झाला नाही. परंतु आज नुसतं शाळेत मुलाला शाळेत पाठवायचं असलं तर त्याचा रिक्षाचा खर्च महिन्याला 2000 रुपये, म्हणजे आयुष्यभराचं तर शासनाने काय दिलं पाहिजे?
2000 रुपये
ह्या लाडक्या बहिणींचं कौतुक करण्याऐवजी लाडक्या भाच्यांसाठी मोफत शिक्षण देणं गरजेचं आहे.
सगळ्यात
आज त्यांचा गळा घोटायचा, त्यांना सगळं महागडं शिक्षण द्यायला लावायचं, आरोग्य देणं गरजेचं आहे. आज हडपसरला एकही साधं एक्सरे काढायचं असलं तरी कॉर्पोरेशनचा एक्सरे नाही, सोनोग्राफी मशीन नाही. या ठिकाणी कुठं ॲडमिट करावं म्हटलं तर एखादं 2 बेडचं हॉस्पिटल नाही. मगरपट्ट्यासारखं एक हॉस्पिटल आहे, प्रसूतीगृह आहे, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही सुविधा नाही, एकही पेशंट त्या ठिकाणी ॲडमिट करून घेण्याची व्यवस्था नाही. अतिशय बकाल Hadapsar करून ठेवलेला आहे.
आणि लोकांना जर तुम्ही लोकात गेला सर, कधी लोकांना विचारलं तर लोक काय म्हणतात, आता जसं प्रत्येक पक्षाच्या जाहीरनाम्यात आहे की टँकरमुक्त Hadapsar करू, पण काही लोकांची अशी पण कुजबूज असतात की टँकर लॉबीचा एक मोठा दबाव असतो की जे तुम्हाला सहजासहजी टँकरमुक्त गाव होऊ देणार नाही, कारण की त्यात आर्थिक देवाणघेवाण असते, अशा प्रकारचे दबाव असतात, प्रेशर असतात, आर्थिक देवाणघेवाणीचे असतात.
बरोबर. बरोबर.
तर खरंच होईल का हा प्रश्न लोकांना पडतो.
100% होण्याला काही अडचण नाही. मी 15 वर्षापूर्वी जे आता अजित पवार आपले उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे प्रस्ताव दिलेला होता. त्यांनी 24 तास पाणी योजना मंजूर करण्यासाठी त्यांनी 70 पुणे शहरामध्ये टाक्यासुद्धा बांधलेल्या आहेत. त्यातल्या 3 टाक्या ह्या हडपसरमध्ये आहेत ज्या पूर्ण बांधून तयार आहेत. 5-5 लाख लिटर पाणी त्याच्यामध्ये बसतं आणि त्याची फक्त त्याची डिस्ट्रीब्युशन लाईन नाही केलेली.
ओके,
म्हणून दुर्दैवानं 24 तास पाणी हे हडपसरला मिळू शकतं आणि टँकरमुक्त आपोआपच होईल. पाणी जर 24 तास मिळालं तर टँकरचा विषयच येणार नाही.
विशेष नाही,
जेव्हा लागेल तेवढंच वापरलं जाईल. उलट 24 तास पाणी दिल्यामुळे पाण्याचा अपव्यय टळेल. लोक साठवून ठेवून दुसऱ्या दिवशी ओतून देतात, तर तसं होणार नाही.
बरोबर,
आणि टँकरमुक्त Hadapsar करणं सहज शक्य आहे. त्याचं इन्फ्रासुद्धा तयार आहे, त्याच्यावरती काही नाही, फक्त डिस्ट्रीब्युशन लाईन जोडायच्यात. फक्त 4 वर्ष झालेत परंतु कंप्लीट झाल्यात. त्यांना पेंट करून आता ते पुन्हा त्याच्यावरती त्याची दुरुस्तीची वेळ आली, मेंटेनन्सची वेळ आली. अशा याच ठिकाणी समोरच्या बाजूला PMT depot आहे. PMT डेपोमध्ये 2 भल्या मोठ्या टाक्या बनवून ठेवलेल्या आहेत. एक तिसरी टाकी आहे ती काळेपडळ आहे. त्याच्यातून काळेपडळच्या भागाचा, ससननगरच्या भागाचा चांगल्या प्रकारे प्रश्न सुटणार आहे. परंतु दुर्दैवानं त्याच्याकडं कुणी काम केलेलं नाही आहे. 2 शाळा बांधून ठेवलेल्या आहेत, त्यांनाही जवळजवळ 5 वर्ष होऊन गेली पूर्णत्वास करून, पेंटिंग वगैरे करून. एक ई लर्निंग स्कूल आहे, एक दुसरं काळेपडळा एक दुसरं स्कूल आहे. दोन्हीकडे जवळजवळ 25-25 कोटी रुपये त्या दोन्ही शाळांवर 50 कोटी रुपये खर्च झालेत, परंतु अजून साधं सुरू केलेल्या नाही आहेत.
सुरू केलेलं. कारण की लोकांच्या गरजा फार कमी आहेत सर.
म्हणजे हो,
पाणी, आरोग्य. आज Hadapsar एवढं उपनगर आहे, ससूनसारखं एक हॉस्पिटल Hadapsar प्रभागात पण व्हायला पाहिजे, एवढ्या मोठ्या प्रभागात.
शिक्षण, बरोबर
आणि जसं एक दिल्ली मॉडेल, जे सुशिक्षित लोकांमध्ये कायम चर्चा असते दिल्ली मॉडेलची, की ज्या प्रकारे महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्यांना CBSE स्टँडर्डसारख्या करणं, कारण की 12,000 12,500 कोटीचं बजेट आहे महानगरपालिका, पुण्याची महानगरपालिका काही गरीब नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
तर ॲटलिस्ट तुम्ही प्रायोगिक तत्वावर अशा काही शाळा जर तुम्ही केल्या की ज्या CBSE स्टँडर्ड्सच्या असतील, जिथं गरिबांची मुलं असतील, हे असतील, ते चांगल्या प्रकारे उत्तम शिक्षण घेऊ शकतील, हे पण एक विकासात असणं धोरण.
निश्चितच माझ्या जाहीरनाम्यामध्ये ती गोष्ट मी जाणीवपूर्वक ॲड केलेली आहे की आम्ही शाळांचा दर्जा अतिशय उत्तम करणार. त्याला CBSE लेवलचं नव्हे तर IB लेवलचं शिक्षण त्या ठिकाणी कसं देता येईल, जगाच्या प्रवाहाबरोबर ती सर्वसामान्य गोरगरीबसुद्धा उत्तम दर्जाचं शिक्षण आहे तेही मोफत मिळालं पाहिजे, हा माझा आग्रही मुद्दा आहे.
सर, हे जनतेचे प्रश्न आपण बऱ्यापैकी जे जनतेच्या मनातले होते, जे आम्ही सर्वेमध्ये केले होते, पाणी, ड्रेनेज, हॉस्पिटल, शाळा, तुमचं विजन आपण कव्हर केलं.
बरोबर बरोबर
आता एक राजकीय प्रश्न.
बरोबर
आता पुण्यात किंवा मुंबई महाराष्ट्रात एक चर्चा आहे की तुमची मुख्य निवडणूक एक महाशक्ती विरुद्ध आहे, इथं पैसा आहे, हे आहे, ते कसं तुम्ही टॅकल करणार की ते कसं लढणार तुम्ही?
बरोबर. महाशक्तीनं दुर्दैवानं आमच्या प्रभागामध्ये त्यांना उमेदवारच धड मिळालेले नाही आहेत. त्यांचा एकच उमेदवार त्यातल्या त्यात बरा आहे, परंतु दुर्दैवानं त्याच्यामध्ये एक दारूचा एक नाही, आता नाव घेणं योग्य नाही, सर्वांना माहितीच आहे.
त्या उमेदवाराचं नाव घेतलं तर?
एक उमेदवार आहे मटक्याचा व्यवसाय करतो, जो पुणे जिल्ह्यातून मटक्याचं कलेक्शन करतो. दुसरा आहे दारूवाला, ज्याच्या अनधिकृत दारूचे व्यवसाय आहेत, अधिकृत आहेत. त्याच्यानंतर वाईट प्रकारचं प्रोडक्शन करून ते दारू विकतात आणि त्यांचं सामाजिक काहीही काम नाही, त्यांना कुठेही कार्यकर्ता नाही, अशी लोकं. आणि तिसरे भाजपचेच एक तिसऱ्या नगरसेविका आहेत, ज्या माजी नगरसेविका आहेत, त्यांचे पहिला नंबर आहे, पण तो दुर्दैवानं खालून आहे, असा भाजपचा सर्वे आहे सर. आणि असे उमेदवार त्या भाजपमध्ये आहेत. भाजप केवळ पैशाच्या आणि सत्तेच्या जोरावरती, काही मॅनेजमेंटच्या जोरावरती अशा पद्धतीने त्या निवडणुका जिंकू पाहत आहेत. आणि खऱ्या अर्थानं भाजपचा काँग्रेस झालेला आहे. ते काँग्रेसवर टीका करतात, परंतु दुर्दैवाने त्यांचाच काँग्रेस झालेला आहे. भाजपचे खऱ्या अर्थानं विचारसरणीचा जो कार्यकर्ता त्या ठिकाणी असला पाहिजे, लवकरच जे काँग्रेसचं झालं ते भाजपचं निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही, कारण ज्या पद्धतीनं त्यांना भरणा केलेला आहे, इन्कमिंग केलेला आहे आणि भाजपच्या कार्यकर्त्यांवरती अन्याय झाल्यामुळे या ठिकाणी भाजपच्या ज्या सहयोगी संघटना आहेत आज त्या भाजपच्या उमेदवारांच्या विरोधात या प्रभागामध्ये आज काम करतायत.
सर, ग्लायडिंग
त्यामुळं कितीही मोठी महाशक्ती असेल तरी या ठिकाणी प्रश्न आहेत जनसामान्यांचे. या ठिकाणी तुम्ही सुरुवातीला बोलल्याप्रमाणे या प्रभाग हा अनेक जाती धर्मांचा प्रभाग आहे. या ठिकाणी कोणाचाच असा एकाचा पगडा नाही आहे आणि ते निश्चितच आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कमपणे ही सर्व लोकं उभी आहेत. त्यामुळं विजय हा मशालीचाच होणार आहे. हे चारही उमेदवार तळागाळामध्ये काम करणार आहेत. चारही उमेदवार यांच्या मतविभागणीमध्ये हे सगळे निवडून येणार आहेत, कारण इथे आता स्थानिकांना शेवटची निवडणूक आहे अशी त्यांना त्यांची भीती बसलेली आहे आणि ते एकमेकाच्या विरोधात उभे राहिलेले आहेत.
म्हणजे तुमचा मुख्य विश्वास हा जनसंपर्क आणि जनशक्तीवर आहे आणि आतापर्यंत केलेल्या जनसंपर्काच्या माध्यमातून विविध कामांच्या जोरावर तुमचा विश्वास आहे की तुम्ही विजयी होताल.
येस, 100%. बरोबर बरोबर.
तर अजून एक दबक्या आवाजात तिथं चर्चा होते, ग्लायडिंग सेंटरचं काय होणार?
आता खरं तर तो एक चांगला मोकळा श्वास घ्यायची जागा आहे. आत्ता तरी मला नाही वाटत त्यामध्ये काही होईल, पण भविष्यामध्ये ते एक चांगलं काही त्या ठिकाणी शासकीय लेवलचं निर्माण व्हावं, जे या पंचक्रोशीमध्ये जसे तुम्ही आता मुद्दा मांडलात की या ठिकाणी ससूनसारखं हॉस्पिटल होणं गरजेचं आहे, म्हणजे त्याला जर काही गोष्टी जर कोणाच्या घशात बिल्डरांनी घालायचं जर ठरवलं किंवा या महासत्तेने जर घालायचं ठरवलं तर आमच्यासारखा कार्यकर्ता रस्त्यावर उतरून त्याला निश्चित विरोध करेल. आणि त्या ठिकाणी ती कारण सेंट्रल गव्हर्नमेंटची जमीन आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटने जरी ठरवलं तर त्यालाही विरोध केला जाईल आणि या ठिकाणी त्याचा पाठपुरावा यासाठी केला जाईल की त्याचं पब्लिक युटिलिटीसाठी काहीतरी त्याचा उपयोग व्हावा.
ही गोष्ट मला आपल्याशी बोलताना फार चांगली वाटली की प्रत्येक गोष्टीत संघर्ष करण्याची तयारी न्यायासाठी आपली आहे.
बरोबर बरोबर
जे प्रश्न होते, कारण की हा इंटरव्ह्यू राजकीय करण्यापेक्षा, विचार न करण्यापेक्षा आमचा जो उपक्रम होता तो असा होता की पहिला लोकात जायचं, त्यांचे प्रश्न घेऊन यायचे, लोकांना खरंच वाटायचं की हे होईल का, पण आता तुम्ही ज्या प्रकारे मुद्दे मांडलेले आहेत तर त्यामुळे सर तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
बरोबर बरोबर
आणि एक शेवट प्रश्न, तुमचं समाजकारणात बरंच काम आहे, हा राजकारणात येण्याचा तुमचा मन कसं काय झालं त्याबद्दल एक
बरोबर. राजकारण हे खरं तर समाजकारणाचं व्यापक रूप आहे. म्हणजे मी कुठल्याही माझ्या संस्थेच्या माध्यमातून काम केलं तर मी 100, 200, 500 लोकांसाठी काम करू शकेल, 1000 लोकांसाठी काम करू शकेल. परंतु मी जर प्रशासनामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं तर मी एखादा जर निर्णय घेतला की मला, जसं साधं मी आता सांगितलं की मला शाळा सगळ्या CBSE दर्जाच्या करायच्यात, तर पुणे शहरामध्ये 323 शाळा आहेत, तर 323 शाळा मी CBSE किंवा IB दर्जाच्या करू शकतो. हे करण्याची क्षमता ही राजकारण हेच त्याचं एकमेव द्वार आहे, कारण त्या ठिकाणी जो पैसा आहे तो जनतेचा पैसा आहे, आपण सर्वजण त्याचे मालक आहोत. म्हणून आमच्यासारख्याला ज्याला कळतं त्याने त्या राजकारणात उतरलं पाहिजे. त्याला केवळ नाव ठेवून आणि ते गटर आहे म्हणून त्याच्याकडे आपण नाक दाबून पुढं निघून जायचं, त्याच्याऐवजी त्या गटरात उतरायचं आणि ते गटर साफ करायचं, असं आमची ह्या पॅनलची भूमिका आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका आहे आणि गेले अनेक वर्ष मी याच पद्धतीने काम करत आलेलो आहे. म्हणून मी राजकारणामध्ये आलेलो आहे. व्यवसाय वगैरे जरी सगळे माझे होते तरी व्यवसाय करत असताना आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचा सुद्धा बदल झाला पाहिजे, कारण शेवटी आपण केवळ आपलं नाक दाबून आपलं प्रश्न संपणार नाही आहेत, तर ते प्रश्न मुळातून संपवण्यासाठी म्हणून राजकारणात आलेलो आहे.
नाही. सर, निवडून आल्यावर सर्वात पहिलं काय काम विजय असेल, सर्वात पहिलं काम करायचं असेल तर सर्वात पहिलं?
हां, तर सर्वात पहिलं स्वच्छतेचं काम करणार आहे मी, आणि दुसरं आहे ट्रॅफिक, आणि तिसरं आहे एज्युकेशन. या तीन विषयांवरती अतिशय माझा डीप स्टडी झालेला आहे. ते कसं सोडवायचं या तिन्ही प्रश्नांवरती मी यापूर्वी प्रचंड काम केलेलं आहे. काही प्रमाणामध्ये त्यामध्ये 10-20% रिझल्ट्स पण आलेले आहेत आणि ते पूर्ण अजेंड्यावर आहेत, पूर्ण प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेलं आहे आणि ते अत्यंत वेगानं, म्हणजे ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल लागेल आम्ही पदभार स्वीकारू, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्या विषयाला कामाला सुरुवात केलेली असेल.
कारण की तुमच्या या समस्यांनी तुम्ही जसा अभ्यासाचा उल्लेख केला तसंच रस्त्यावर लोकांच्या समस्येचे भांडण तुम्हाला त्या नागरिकांनी बऱ्याच वेळा पाहिलं आहे, तुमचा संघर्षही पाहिला आहे.
बरोबर बरोबर.
फक्त आता त्यांना तेच पाहिलं की निवडून आल्यावर किती दिवसात, पहिल्या 100 दिवसाच्या अजेंडामध्ये हे प्रश्न आहेत सगळे सोडून पहिल्या 100 दिवसामध्ये.
अनेक प्रश्न सुटलेले असतील.
अगदी रोज 24 तास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दुसरं काही उद्योगधंदे नाही आहेत. मी समाजाला वाहून घेतलेलं आहे. आता 57 वर्ष वय चालू आहे, त्यामुळे आता हे समाजाच्या बांधिलकीसाठी आणि समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत.
सर, शेवट एका लाईनीत तुम्हाला ते सांगायचं असेल की हे जे तुम्ही विजन मांडलं, सगळं मांडलं, एका लाईनीत सांगायचं असेल की मतदान पूर्णपणे तुम्हालाच का करावं, ते विजन तुम्ही पूर्ण मांडलेलं आहे, पण एक जे आपण स्टँडर्ड हेडलाईन म्हणतो त्याला, लोगो, तो काय असेल तुमच्या मनातलं?
हे सर्व कार्यकर्ते आहेत, चारही उमेदवार हे समाजामध्ये तळागाळात जाऊन काम करणारे आहेत. हा आपल्याला जावई निवडायचा नाही आहे, आपल्याला सेवक निवडायचा आहे. या नगराचा सेवक हा काम करणारा आहे की नाही, त्याच्या कॉलरला धरून तुम्ही प्रश्न विचारू शकता की नाही, हे सर्वांनी पाहून या पॅनलचे सर्वच उमेदवार हे तळागाळातले सर्वसामान्य घरातून आलेले आहेत. हे कोणीही मातब्बर नाही आहेत आणि मिरवण्यासाठी नव्हे, तर हे सर्व कार्यकर्ते आहेत. म्हणून जनतेने यांना भरभरून पाठिंबा द्यावा आणि हे पॅनल पूर्णपणे निवडून आणावं. एकत्रित पॅनल आल्यामुळे अतिशय चांगला या हडपसरचा विकास होईल, एवढीच मी तुम्हाला ग्वाही देतो.
धन्यवाद सर, आपण दैनिक राष्ट्र संचारला वेळ दिला.
Thank you, thank you,
आपला संघर्ष आणि सर्व इथल्या लोकांनी पाहिलेलाच आहे. आपल्याला निवडणुकीसाठी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. जसं की आपण बघितलं, आपण एक लोकांचे प्रश्न कलेक्ट केले होते, रस्ते, वीज, पाणी, आणि यावर हे पण केलं होतं की हा जो राजकीय दबाव असतो तो कसा सुटणार, या सगळ्यांची उत्तरं आपण विजय सरांकडनं जाणून घेतले. परत एकदा विजय सर, तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण दिलेल्या वेळेबद्दल आपले धन्यवाद.
thank you.
धन्यवाद.